जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे gadchiroli शहरातून. gadchiroli शहरामध्ये gadchiroli विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. जीएसटी कपातीमुळे सामान्य जनतेच्या जीवनमानात सुधारणा होणार अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी दिली. भारतीय अर्थव्यवस्थेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जीएसटी हा सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा महामार्ग ठरणार असून त्यातून ग्रामीण शेतकरी, कामगार व सामान्य नागरिकांना दीर्घकालीन लाभ मिळणार आहे, असे भाजपाचे gadchiroli विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी आशावाद व्यक्त केला आहे. याविषयी अधिक माहिती आपण माननीय gadchiroli विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांच्याकडून जाणून घेऊया.
साहेब, केंद्र सरकारने जीएसटीचे दर कमी केले आहेत. जीएसटीचे नवीन दर हे बावीस तारखेपासून नवीन स्लॅबनुसार जीएसटी लागू होणार आहे, काय सांगाल?
केंद्र सरकारने नवीन दर दरामध्ये दर आणलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात दहा पर्सेंट, मग त्याच्यानंतर पाच पर्सेंट कमी करण्यात आलेलं आहे. जे चार स्लॅब होते जे चार स्लॅब होते ते चार स्लॅबमधून फक्त दोन स्लॅब ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये काय होतं की बारा पर्सेंटला पाच पर्सेंटमध्ये आणले आणि मग ते अठ्ठावीस पर्सेंट अठरा पर्सेंटमध्ये आणलेले आहे. तर याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला खूप मोठा दिलासा मिळालेला आहे आणि या गोष्टीमुळे आपल्याला म्हणजे डिमांड आणि प्रोडक्शन आणि कुठेतरी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जो स्वप्न आहे आत्मनिर्भर भारत, या दृष्टीने वाटचाल सुरू आहे. कुठेतरी आपल्या देशाला, आपल्या देशाचे सर्वसामान्य जनता एक आपल्या देशामध्येच आपल्या स्वगावी एक चांगला प्रोडक्शन युनिट सुरू करायला पाहिजे. त्यासाठी एक चांगलं एक कमीत कमी लागणारा जो खर्च आहे तो त्यांना मिळा म्हणजे लागला पाहिजे. त्यासाठी हे जीएसटी कपात आणलेला आहे. त्यामध्ये सुद्धा असं मला वाटतो की आतापर्यंत म्हणजे काँग्रेस सरकार सदुसष्ट वर्ष सरकार असताना सुद्धा आपल्या या दहा अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपला आमचा बी जे पी सरकार आणि महायुती सरकार आपण एक चांगला पाऊल आपल्या सर्व सर्वसामान्य जनतेसाठी एक म्हणजे त्यांच्या हिताचं पाऊल आपण आज उचललेलं आहे. तर मला वाटतो की या जी एस टी कपाताला आपण सर्व जनतेनं ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि एक सांगतोय की ही जी एस टी कपात एक सर्वसामान्य पूर्ण जनतेसाठी आहे, तर जे विरोधक आहेत विरोधकांनी पण या गोष्टीला एक चांगला नोट द्यायला पाहिजे, त्यांनी पण ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि या सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे असं मला वाटतं.
नवीन जी एस टी लागू होणार बावीस तारखेपासून, जसं औषधं असतील, गाड्या असतील, काही असतील, पण समजा आता औषध केंद्रांमध्ये जुना जे औषधे आहे, आता त्या नव्या जी एस टीनुसार जर म्हणजे जुन्या दरानुसार घेतील तर काय कुठं तक्रार करायची किंवा ग्राहकांना कशी माहिती होणार का याच्यावर जी एस टी एवढं कमी झालं?
नाही, आता तर जवळपास केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की बावीस सप्टेंबरपासून जे दर लागू होतील त्या दरानेच सर्व वस्तू विकायच्या आहेत सर्व. आणि नगर नागरिकांना पण हे आपण अवेअर करतोय की जे दर नवीन आहेत त्या दरानेच घ्यायचे आहेत. तर मग यासाठी असं कोणाकडे असं सर्व म्हणजे सर्व जे मॅन्युफॅक्चरर आहेत, सर्व कंपन्या आहेत, त्यांना या गोष्टीबद्दल कळवलेलं आहे. आणि आपण भारतीय जनता पक्ष एक एक मोहीम चालवली आहे की प्रत्येक बूथपर्यंत, प्रत्येक मंडळपर्यंत आणि प्रत्येक जिल्ह्याला आपण एक कार्यशाळा घेऊन त्यांना अवेअर करतोय की हे गोष्ट तुम्ही पूर्ण गावागावामध्ये बसा, लोकांना सांगा की नवीन दर लागलेले आहेत आणि त्या दराने घ्यायचे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.